लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाठलाग करत लग्नाकरता प्रवृत्त करण्यासाठी दबाव टाकून दमबाजी करण्याच्या प्रकाराला कंटाळून एका अल्पवयीन मुलीनं विष प्राशन केलेलं होतं. तिचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. पोलिसांनी पॉक्सो आणि भारतीय न्याय संहिता कलम एकशे सात नुसार दहा संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. एका अल्पवयीन मुलीचा संशयित कलाम मंसुरी हा पाठलाग करून तिला लग्न करावं यासाठी दबाव टाकत होता. तिचा तो दोन हजार बावीस सालापासून पाठलाग करत दम देत होता. मंसुरी याला घरातील महिला नातेवाईक सुद्धा मदत करत होत्या. तसेच अन्य काही जणांनी सुद्धा तिच्यावर मंसुरीसोबत लग्न करण्यासाठी दबाव टाकलेला होता, असं पीडितेच्या आईनं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. पीडित मुलीनं शुक्रवारी राहत्या घरात काहीतरी विष प्राशन केलं. त्यानंतर तिला त्वरित जवळच्या दवाखान्यात दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी सुरुवातीला पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली होती. पीडितेच्या आईनं मंगळवारी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलिसांनी संशयित मंसुरी याच्यासह त्याची आई, आजोबा, मावशी आणि चार पुरुष अशा एकूण दहा जणांविरुद्ध अल्पवयीन मुलीला आत्महत्येसाठी चिथावणी देणं, छुपा पाठलाग करणं आणि बालकांचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे.
माझ्या मुलीला घरी नेऊन कलाम सय्यद कलाम मंसुरी यांच्या घरी नेऊन तिला विष पाजून तिला घरीच उलट्या करून मग हॉस्पिटलमध्ये आणलेली. हॉस्पिटलमध्ये आणलेली पण जेव्हा ऍडमिट केली तेव्हा हे सांगून ऍडमिट केली का हिला चक्कर येते, मळमळ होते आणि पोट दुखतंय, एवढंच सांगून तिला ऍडमिट केली. पण विष विष पाजलं की प्राशन केलं हे काही तिथं त्यांनी सांगितलं नाही. ते जर सांगितलं असतं तर आज माझी मुलगी जिवंत असती. मुलीचं असं कसं झालं त्याच्यासाठी आम्ही शहानिशा करण्यासाठी आम्ही आजूबाजूचे कॅमेऱ्याचे फुटेज चेक केले असता त्यांच्याच कला कलाम मंसुरी याच्या घराच्या बाजूला एक कॅमेरा सीसीटीव्ही लावलेली होती. त्याच्यात आम्हाला संशय आला की याच्यात नक्कीच काहीतरी असणार. या कारणाने आम्ही सीसीटीव्ही चेक केली तर माझ्या मुलीला घरामध्ये घरामधून घेऊन तिच्या तोंडावर ओढणी टाकून साहिल सय्यद हा गाडी गाडी चालवणारा आणि पाठीमागे अंजुम सय्यद यांनी तिला मध्ये बसवली. मुल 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 मुलीची तब्येत इतकी डाऊन होती का त्या मुलाच्या पाठीवर तिचं डोकं होतं आणि तिच्या तोंडावर ओढणी टाकलेली होती. ह्या अवस्थेत तिला बिटको हॉस्पिटलमध्ये नेऊन ऍडमिट, खोटं बोलून ऍडमिट केली की हिला चक्कर येते. कलाम मंसुरी हा पेशाने आरोपी असून हा मुलगा माझ्या मुलीला इयत्ता नववी पासून त्रास द्यायचा.
तिच्या शाळेच्या अवतीभोवती चकरा मारायचा, तिला नंबर लिहून पाठवायचा की फोन कर, तिला मानसिक त्रास द्यायचा. त्याच्यानंतर तिने मला सांगितलं, त्याच्या घरच्यांना आम्ही दोनदा ते तीनदा समज दिली की मुलाला समजावा, मुलीला माझ्या त्रास होतोय. या कारणाने मुलगी माझी खूप चिंतेत असायची. त्याच्यानंतर ती नववी पास झाल्यावर मी तिला दहावीच्या वर्गात पाठवली नाही, कारण मला हे टेन्शन होतं की आम्ही दोघंही घरी नाही राहती, मुलगी शाळेत जाती, माझी मुलगी सुंदर असल्या कारणाने तो मुलगा तिला त्रास द्यायचा. त्याच्या त्याच्यानंतर मी मुलीला घरी, मी स्वतः एक वर्ष घरी राहिले, माझ्या मुलीचा अभ्यास घेऊन घरून तिने दहावीची परीक्षा दिली. अंजुम सय्यद या या मुलीने आम्हाला सांगितली की बिदगावच्या पुलावरून मुलगी चक्कर येऊन पडली, तेव्हा आम्ही हॉस्पिटलला घेऊन आलो. पण सीसीटीव्ही मध्ये चेक केल्या असता सीसीटीव्ही मध्ये तिच्याच घरातून मुलीच्या तोंडावर ओढणी बांधून टू व्हीलरवर तिचा भाऊ आणि तिने हॉस्पिटलला घेऊन गेले. त्यांच्या घरा कलाम मंसुरी याच्या घरामध्ये माझी मुलगी एक तास होती. त्या एक तासामध्ये माझ्या मुलीसोबत काय घडले, काय पाजण्यात आले ते ते आम्हाला माहित नव्हतं. पण मुलगी त्यांच्याच घरातून निघताना मुलीची एवढी तब्येत डाऊन होती डाऊन होती नक्कीच यांनी माझ्या मुलीचा घरामध्ये विष पाजून घातपात केला असावा. आणि त्या त्या आरोपा त्या आरोपामध्ये त्यांच्या घरातील सर्व जेवढे आहेत त्याचे मामा, भाऊ, मावशा त्या सगळ्या इन्व्हॉल्व आहेत. हा आमचा ठामपणे आरोप आहे. कलाम मंसुरी आणि त्याच्या घरच्या विरुद्ध तक्रार दाखल केली, नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून आम केली आहे. आणि आमचा एवढाच उद्देश आहे की माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
संशयित जहांगीर शेख, बबलू शेख आणि मुन्ना शेख हे नेहमी पीडितेला तू जर मंसुरी बरोबर लग्न केलं नाहीस तर आम्ही तुला आणि तुझ्या घरच्यांना सोडणार नाही असं म्हणून दम देत होते. या सर्वांनी तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला म्हणून तिनं कंटाळून विषारी औषधाचं सेवन करून आत्महत्या केली असा आरोप पीडितेच्या आईनं फिर्यादीत केलेला आहे. दरम्यान शवविच्छेदनानंतर व्हिसेरा राखून ठेवण्यात आलेला आहे. दरम्यान या धक्कादायक घटनेनं नाशिक शहर पुन्हा एकदा हादरलंय. संजय परमार, nashik news, Nashik.